नमस्कार. Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब आणि मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा चौथ्या टप्प्याचं मतदान उद्या होणार आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये कधी नव्ह एवढा उघड जातीवाद, एखाद्या ग्रामपंचायतच्या वॉर्डापेक्षा सुद्धा जास्त जातीवाद हा लोकसभेच्या निवडणुकीला आज पाहायला मिळतोय. खरं म्हणजे देशाचे प्रश्न, जागतिक प्रश्न या विषयावर चर्चा व्हायला पाहिजे, पण दुर्दैवानं संकुचित मानसिकता ही राष्ट्रीय एकात्मतेला चॅलेंज निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. खरं म्हणजे या विषयावर बोलायला लोकांना भीती वाटते. काही जण मतामुळे बोलत नाहीत, काही जण कोणतरी नाराज होईल म्हणून बोलत नाहीत. पण आमचे मित्र, ज्यांचं म्हणजे ते मित्र, त्यांचे वडील मित्र, त्यांचे आजोबा मित्र, असं म्हणजे रामेश्वर बद्दलचं इरपतगिरे कुटुंबियाशी संबंध आहेत, असे प्रतीक ॲडव्होकेट प्रतीक अविनाश इरपतगिरे जे मुंबई उच्च न्यायालयात विधिज्ञ म्हणून काम करत आहेत, तर आपण त्यांच्याबरोबर बिनधास्त, बेधडक आणि मनमोकळी चर्चा करणार आहोत. प्रतीकजी नमस्कार.
नमस्कार.
विद्यमान राजकारणातील जो वाढत चाललेला जातीयवाद आहे याबद्दल तुमचं एक विधिज्ञ म्हणून आणि कॉमन मॅन म्हणून काय मत आहे?
सर्वप्रथम मी संपूर्ण मराठवाडा नेत्याच्या टीमला धन्यवाद देऊ इच्छितो. त्यांनी मला आपले मत मांडायला एक संधी उपलब्ध करून दिली. खरं म्हणजे 2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे. मागील काही महिन्यात राज्यसभेच्या काही जागांचा निवडणुका पार पडल्या, लोकसभेची रणधुमाळी तर चालूच आहे आणि येणाऱ्या काळात विधानसभा आणि त्यानंतर जर वॉर्ड रचनेबद्दल सुप्रीम कोर्टात जजमेंट आलं तर नगरपालिका आणि महानगरपालिकाच्या निवडणुका होतील. परंतु ह्या संपूर्ण 2024मध्ये एक गोष्ट लक्षात आली आहे की जे ते ग्रामीण भाग आहेत, जसं लातूर, जे एक विद्वानांचं, एक इंटेलेक्ट लोकांचं शहर मानलं जातं, तिथं निवडणुका काही ठराविक प्रस्थापितांसाठी जातीवर लढवल्या जात आहेत. आणि जर हेच जर पुढे पण चालू राहिलं तर हे लोकशाहीसाठी खरंच एक घातक ठरणार आहे. कारण की जेव्हा विरोधकांकडे काही इश्यू राहत नाही तेव्हा जात पुढे केली जाते आणि मतदारांना जातीपातीमध्ये गुंतवून ठेवलं जातं. खरंच आजच्या युवा वर्गाला जातीपातीचं राजकारण नको आहे. जसं की बऱ्याच वेळेस आपण बघतो की माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी अनेक योजना आणल्यात, जसं स्टार्टअप इंडिया असतील, पंतप्रधान आवास योजना असतील किंवा आत्मनिर्भर भारत असेल किंवा मेक इन इंडिया असेल.
ह्या गोष्टी लक्षात न घेता मतदार जे आहेत आजचे, एक मी एका अमुक जातीचा आणि मी एका अमुक जातीच्या उमेदवार निवडून येणार, हे जे चालू आहे हे खरंच लोकशाहीसाठी घातक आहे. आज जेव्हा मी मुंबईवरून लातूरला आलो मतदानासाठी, एकतर मुंबईत वातावरण थोडं उशिरा चालू झालं प्रचाराचं, परंतु मुंबईत जेव्हा मी एक मला अभ्यास करायची सवय आधीपासून राजकारणाचा आणि एक राजकारणाचं विश्लेषण करत असतो मी मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी एक विश्लेषण केलं की मुंबईमध्ये जी निवडणूक आहे ती फक्त आणि फक्त डेव्हलपमेंटवर लढवली जाते. आणि जेव्हा मी मतदानासाठी 7 तारखेला लातूरमध्ये आलो, मतदान केल्यानंतर सायंकाळी मी काही दोन व्यक्तींना विचारलं, एक शिक्षित व्यक्ती आणि एक अशिक्षित व्यक्ती, की काय वातावरण आहे. तर दोघांचे असं मत आले की आम्ही ह्या जातीने ह्या उमेदवाराला मतदान केलंय किंवा ह्या जातीने त्या उमेदवाराला मतदान केलंय. मला एक असं वाटलं की आपल्याकडे असे दोन चांगले उमेदवार होते, एक शिक्षित उमेदवार आणि दुसरा एक चांगला सक्षम उमेदवार, त्यांनी चांगलं काम केलं 5 वर्ष. मतदारांनी हे लक्षात ठेवलं नाही की आपल्याकडे एक शिक्षित उमेदवार आहे, आपण त्याला मतदान केलं पाहिजे, किंवा जो उमेदवार त्यांनी 5 वर्ष चांगलं काम केलंय, पीटलाईन आणली, रेल्वेचा बोगीचा कारखाना आणला किंवा अनेक सार्वजनिक कार्यक्रम केले. तर लोकांची अशी मानसिकता झाली की आपण जातीच्या आधारावर मतदान केलं पाहिजे आणि सर्वात घातक आहे आणि येणाऱ्या लोकशाहीसाठी खरंच घातक ठरणार आहे. आणि जे विरोधक एक प्रकारचं फिअर सायकोसिस तयार करतायत, फिअर सायकोसिस म्हणजे लोकांमध्ये भीती की जर तुम्ही ह्या पक्षाला निवडून दिलं की तुमचं रिझर्वेशन चाललं जाईल, तुमच्यासाठी किती हा पक्ष घातक आहे, किंवा कसं लोकांमध्ये भीती निर्माण केली आहे. आणि हे एक चॅनलनी तयार चालू आहे. जसं राष्ट्रीय नेता बोलतात की जर तुम्ही ठराविक पक्षाला निवडून दिलं तर तुमचं रिझर्वेशन काढलं जाईल, किंवा तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही 50%च्या वर रिझर्वेशन देईल. तसंच हे जर मोबिलायझेशन चालू आहे सगळं, जसं राष्ट्रीय नेता स्टेटमेंट करतो, हे प्रिंट मीडिया प्रेसमध्ये येऊन जातं, प्रेस हे मतदारांवर हॅम्पर करत राहतं, म्हणून हे लोकशाहीला खरंच घातक ठरणार येणाऱ्या काळात.
अशा परिस्थितीमध्ये नेमकं कोण कोण जबाबदारीनं वागणं गरजेचं आहे आणि कुणामुळं हे वातावरण खराब होत आहे?
खरं म्हणजे महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर हे महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवाजी महाराज, महामहिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांचं राज्य आहे. त्यांचा जर इतिहास बघितला तर ह्या लोकांनी कधीच जातीचा वापर केला नाही किंवा जात कधीच आणली नाही. परंतु काही प्रस्थापित, काही आत्ताचे राजकारणी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी जातीचं राजकारण करत आहेत आणि हे सांभाळण्यासाठी मतदार यांना जागरूक होणं गरजेचं आहे. आज जर युवा वर्ग बघितला तुम्ही, युवा वर्गाला जातीबद्दल काही घेणं देणं नाही. आपण लातूर पॅटर्नबद्दल बोलतो, पण लातूर पॅटर्न हे 11वी 12वीपर्यंतच लिमिट आहे. आता तुम्ही पुण्यात गेलात समजा, पुण्यामध्ये 7 private university, 2 state university, 6 medical college, एक film television institute of India, एक नॅशनल डिफेन्स अकॅडमी. मुंबईमध्ये IIM, IIT, NLU, 3 national institute. लातूरमध्ये आजपर्यंत एकही नॅशनल इन्स्टिट्यूट नाही. त्या प्रकारे आपण लातूर पॅटर्न कशाला घोषित करायचं? एक तर लातूरमध्ये ट्युशनचा जो अराजकता झाला आहे की कमर्शियलायझेशन ऑफ एज्युकेशन आपण ज्याला म्हणू शकतो, पण तुम्ही डेव्हलपमेंटचा विचार केला पाहिजे. जे प्रस्थापित आहेत त्यांनी डेव्हलपमेंटवर फोकस केलं पाहिजे आणि ह्यासाठी मतदारही तेवढाच जबाबदार आहे, कारण की मतदारही एक जात पुढे ठेवून मतदान करत आहे. त्यामुळे आधी मतदारांनी आपल्याला एक विचार केला पाहिजे की आपल्याला एक डेव्हलपमेंट, एक सोशल वेलफेअर स्टेट करायचं आहे, त्यासाठी त्या हिशोबाने आपण मतदान केलं पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं खरं म्हणजे तुम्ही बोलू शकता का बघा की अनेक आंदोलनं असतात, निवडणुका आल्या की आंदोलनं होतात, लोकांनी मागण्या मागितल्या पाहिजेत, पण बळी तो कानपिळी म्हटल्यासारखं जरांगे पाटील एक नॉन करप्ट, निर्भीड आणि समाजाच्या मागण्या प्रभावीपणे मांडणारा नेता म्हणून ज्याच्याकडे पाहत असताना ऐन निवडणुकीच्या काळामध्ये तो इश्यू घेऊन लोकांना बोलणं हे, आणि त्यामुळं गावागावात आता बीड असेल, जालना असेल, लातूर असेल, अक्षरशः म्हणजे एक वाईट पायंडा पडतोय असं मला वाटतं. हे लिगली तुमचं ह्याच्याविषयी काय मत आहे?
हे बघा, आंदोलन करणं मी ह्याला सपोर्ट करतो, लोकशाहीचा तो एक भाग आहे. परंतु हे जे आंदोलन केले जातं, तुम्ही एकदा टाईमलाईन बघा या सर्व आंदोलनाचा. 2014च्या निवडणुका असतील, 2019च्या निवडणुका असतील किंवा 2024च्या निवडणुका असतील, ह्या सर्वच निवडणुकीच्या आधीचा टाईमलाईन बघा तुम्ही. ह्या निवडणुकीच्या आधीच एक स्पेसिफिक घटकांसाठी आरक्षणाची मांग होती, किंवा मराठा असेल किंवा मुस्लिम असेल. मी असं म्हणत नाही की मराठा आरक्षण गैर आहे किंवा मराठा आरक्षण देऊ शकता येत नाही. आज पण असे अनेक मराठा बांधव आहेत की ते आज पण वंचित आहेत, पण ते मराठा आरक्षण यासाठी एक चॅलेंजिंग टास्क आहे, जे मी येणाऱ्या गोष्टीत सांगतो. आर्टिकल 15 आणि आर्टिकल 16, आर्टिकल 15(4) आणि आर्टिकल 16(4) हे स्टेटला एम्पॉवर करतं for making laws for backward classes. आता बॅकवर्ड क्लास घोषित करण्याची एक टेस्ट असती की त्याचं ॲड्युकेट रिप्रेझेंटेशन नसेल किंवा त्याचं सोशल रिप्रेझेंटेशन नसेल, तेव्हा a particular class can be declared as a backward class. तर ह्याच्यात एक प्रॉब्लेम आहे, जसं मराठा बांधवांची मागणी आहे की ते इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास आहेत. जर 15(4) आर्टिकलचं आपण वाचन केलं किंवा इंटरप्रिटेशन केलं, त्याच्यात a reservation can be granted only on the basis of Socially or educationally backward class. त्याच्यात शब्द नाही इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास नाही आर्टिकल 15(4) मध्ये.
नाही.
त्यामुळे एक प्रकारचं एक कठीण परिस्थिती जाती राज्य सरकारला आपण लॉ बनवण्यासाठी. आणि आपण मागच्या वेळेस बघितलं की जे लॉ बनवण्यात आला SCBC act, नंतर तो सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला, परंतु इंदिरा साहनीचं जजमेंट जे आहे, 9 जजेसचं जजमेंट आहे, त्याच्यात कोर्टाने असं म्हणलंय की रिझर्वेशन हे 50%च्या वर देता येत नाही. SCBC act ते 50%च्या वर जात होतं. त्यामुळे मागणी करणं गैर नाही आहे, पण त्याच्यासाठी इकॉनॉमिकली जे वंचित आहेतच आहेत, ते एज्युकेशनली वंचित आहेत, परंतु त्यासाठी आपल्याकडे कॉन्क्रीट डेटा नाही आहे. कॉन्क्रीट डेटा करण्यासाठी एक स्टेट बेस्ड सेन्सस जनगणना करणे गरजेचं आहे.
नाही, हे सर्व होत असताना ऐन निवडणुकीच्या काळात एखादा उमेदवार प्रचाराला जातो, त्याच्या गाडीचा ताफा अडवणे, मग दोन्हीच्या, समजा अमित देशमुखचा अडवणे, रमेश कराडचा अडवणे किंवा पंकजा मुंडेचा अडवणे, म्हणजे हे प्रकार हे लोकशाहीला झुंडशाहीनं रोखण्याचं काम होतंय असं वाटत नाही का? ते लिगली करेक्ट आहे का?
हे बघा, पीसफुली आंदोलन करणं हे एक वेगळी गोष्ट आहे, परंतु ते जे व्हायलन्स होतं हे चुकीचं आहे. आणि मी तेच म्हणलं आधी पण, जे टाईमलाईन तुम्ही एकदा बघा की निवडणुकीच्या ऐन 4-5 महिने आधी हे असे प्रकार घडले जातात, त्यामुळेच ते अनेक वेळ याच्यावर निवडणुकीचाही परिणाम होतो. परंतु ह्याला थांबवणं शक्य नाही. त्यासाठी मी जसं म्हणलं की मतदार जागरूक होणं गरजेचं आहे. आणि जरी जे पण समाजातले लोक आरक्षणाची मांग करतायत, त्यासाठी ही एक काही 4 महिने 5 महिन्याची गोष्ट नाही आहे, ही एक कन्सिस्टंट गोष्ट आहे. त्यासाठी एक क्वांटिफायबल एव्हिडन्स किंवा क्वांटिफायबल डेटा गोळा करण्याची गरज आहे. कारण की बॅकवर्ड क्लास तुम्हाला एकाच गोष्टीवर ठरवता येईल जर ती कास्ट किंवा क्लास सोशली किंवा एज्युकेशनली बॅकवर्ड असेल. इकॉनॉमिकल बॅकवर्डनेसनुसार आर्टिकल 15 आणि 16 नुसार तुम्हाला आरक्षण देता येत नाही.
जर देता येत नाही तर मग हे सगळे लोक सगळ्या पक्षाचे विरोधी असले की मागणी करायची, सत्तेवर असले की म्हणजे असं मालक हा दामचोर आणि कामगार हा कामचोर म्हणल्यासारखं हे जे घडत चाललंय, ह्याला सोल्युशन काय?
नाही, आता तुम्ही बघा,
एका भीतीच्या वातावरणात निवडणुका होत आहेत.
हे भीतीचं वातावरण कोणी तयार केलं? हे मतदारांनीच तयार केलं.
हा,
जर मतदार जागृत झाला, मतदार जर निडरपणे मतदान करायला लागला, मी अशिक्षित लोकांचं एखाद्या वेळेस समजून शकतो की त्यांना ज्ञान नाही, त्यांना किंवा प्रॉपर नॉलेज दिलं गेलं नाही, की त्यांना प्रॉपर लिटरसी नाही. पण जे विद्वान लोक आहेत ते सुद्धा या जातीपातीच्या राजकारणात अडकून चालले आहेत. ती खरंच एक घातक गोष्ट आहे असं मला वाटतंय.
एका बाजूला म्हणजे हिंदुस्थान हिंदू राष्ट्र म्हणत असताना आता आपल्याकडं कायदा जो आहे तो मुस्लिम पॉप्युलेशन <clears throat> Hindu population हे 4% घटलं म्हणून परवाच हे सर्वे आला. तर देशाच्या एकात्मतेला एका वेगळ्या पद्धतीनं बळी तो कानपिळी म्हटल्याप्रमाणे किंवा काही तरुण मुलं अक्षरशः म्हणजे काही लोकांच्या काही समाजाच्या दूर दूर म्हणजे 21 वर्षाच्या मतदारापासून ते 85-90 वर्षाच्या माणसापर्यंत लांबच लांब रागा बघितल्यानंतर उद्या आपल्या लेकराबाळाचं कसं असं भीतीदायक वातावरण जे होतं हे डेमोक्रेसीमध्ये ह्याला मार्ग काही आहे का नाही?
हे बघा, डेमोक्रेसीमध्ये सगळ्या डेमोक्रेसी कशावर एस्टॅब्लिश केली आहे? Of the people, by the people, for the people. हे डेमोक्रेसीचे तीन महत्त्वाचे घटक आहेत. परंतु आज होत काय चाललंय, जसं मी आत्ताच एक उदाहरण दिलं की जे मराठा कम्युनिटी आपल्या रिझर्वेशनसाठी मागणी करत आहे, जसं ते म्हणतायत की सर्व कुणबींना OBC मधून आरक्षण दिलं पाहिजे, परंतु अनेकांना माहिती नाही की विदर्भातले आजही काही कुणबी OBC आहेत. आणि जर तुम्ही कुणबींना आरक्षण दिलं, जे आधीपासून आरक्षण घेत आहेत, then it will be case of class within class. तुम्ही एकाच कम्युनिटीमधून दोन क्लास करतायत, त्यामुळे ते डिफरन्सिएशन होऊन हे आर्टिकल 14च्या अगेन्स्ट जातं. त्यामुळे हे अनेक चॅलेंजेस आहेत स्टेटसाठी. आणि डेमोक्रेटिकली जे म्हणलात तुम्ही, जसं लांबच्या लांब रांगा लागतात, ह्याचं काही सोल्युशन दिसत नाही. पण तेच आहे की जे ह्याचा वापर करतायत, जे राजकारणी ह्या गोष्टींचा वापर करतायत, धर्माचा वापर करतायत, हे थांबवणं गरजेचं आहे.
मला असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर मतासाठी जाणीवपूर्वक काही कम्युनिटीच्या काही कास्टच्या लोकांचं लांगून चालन करणं, त्यांच्यासाठी वेगळे सवलती देणं आणि या सगळ्या गोष्टीला जर रोखायचं असेल, आपण हिंदू म्हटलं की हिंदूमध्ये आपण लिंगायत वेगळा, तेलंग वेगळा, ब्राह्मण वेगळा, धनगर वेगळा, म्हणजे हिंदूमध्ये अनेक तुकडे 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 आहेत. आणि त्याविरुद्ध अल्पसंख्याक म्हटलं की मुस्लिम समाज हा संघटित होतो. मग यावर ते मेजॉरिटी कॅरीज ला म्हटल्यासारखं ते जर बहुसंख्येनं असतील आणि ते जर उद्या देशाला त्यांचा पाहिजे तसे लोकप्रतिनिधी आणणार असतील तर हे फार मोठं गंभीर धोका उद्याच्या लोकशाहीला होऊ शकतो का? याच्यात काही मार्ग निघू शकेल?
हे बघा, संविधान सगळ्याला एक इक्वल राईट्स देते. संविधानासमोर सगळे एक आहेत. मला वाटते की जसं कुठलं गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, जे तेव्हा स्कीम घेतात, जसं म्हटलं पंतप्रधान आवास योजना, स्टार्टअप इंडिया, मी जे नावं घेतले की आत्मनिर्भर भारत किंवा कुठली मायनॉरिटी सिटीसाठी स्कीम, सेंट्रल गव्हर्नमेंट हे बघत नाही की ही स्कीम पर्टिक्युलर विशेषतः जातीसाठी किंवा धर्मासाठी. जेव्हा ती स्कीम आणली जाते किंवा कुठलंही पोर्टफोलिओ हे सबमर्ज होऊन लोकांच्या बेनिफिटसाठी येतं, त्याच्यासाठी हे बघितलं जात नाही की ह्या विशिष्ट धर्माला दिलं गेलं. तेव्हा हे फायदा तर सगळ्यालाच होतो. आता पंतप्रधान आवास योजनेचा जो पण व्यक्ती आहे त्याच्यात सरकारने हे बघितलं नाही की याचा फायदा हिंदूला होतोय की मुसलमानाला होतोय की लिंगायतला होतोय. ह्याच्यात सरसकट ज्यांना घराची गरज आहे त्यांना सगळ्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ होतोय. त्यामुळे ह्याचं लक्ष किंवा जे लोक विरोधक आजकाल बोलतायत की जर भाजप राज्य पुन्हा भाजपाची सत्ता आली तर हे संविधानमध्ये बदल आणतील. संविधान बदलणं ही सोपी गोष्ट नाही आहे. संविधान बनवायला 2 वर्ष 18 दिवस, 11 महिने 18 दिवस लागलेले आहेत. 60 ड्राफ्टिंग कमिटीचे मेंबर्स होते विद्वान, डॉक्टर B R. Ambedkar, D.K. Khaitan आणि L.K. Mitter. तर त्यामुळे जे संविधानाने दिलं आहे आणि जे संविधान बोलते म्हणून संविधानासमोर सगळे एकत्र आहे आणि असं काही भेदभाव करण्याचं परिस्थिती आज भारतात नाही आहे.
संविधान बदल आणि संविधान दुरुस्ती यात काय फरक आहे? आतापर्यंत संविधान दुरुस्त्या किती वेळा झाल्या आणि मग जर झाल्या तर मग त्याची कुणीही दखल न घेता आता घटना बदलणार, आपले हक्क जाणार, आता घटना बदलणार, सावधान, म्हणजे असा बागुलबुवा करून हे लोक आले तर संविधान बदलणार असं म्हणतात. यावर तुमचं काय मत आहे?
संविधान बदलणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. असा एकदा प्रयत्न झाला होता की संविधान इमर्जन्सीच्या वेळेस तुम्ही ते साक्षीदार असता किमान, परंतु 1973मध्ये सर्वात लार्जेस्ट बेंच 13 जजेसच्या बेंचनी केशवानंद भारतीच्या जजमेंटमधून डॉक्ट्रिन ऑफ बेसिक स्ट्रक्चर जे इव्हॉल्व झाले केशवानंद भारती जजमेंटमधून, त्या डॉक्ट्रिन ऑफ बेसिक स्ट्रक्चरनुसार तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन चेंज करता येत नाही. परंतु आजपर्यंत किमान 100 वेळेच्या अधिक कॉन्स्टिट्यूशनमध्ये अमेंडमेंट्स आणले आहेत आणि किमान congress च्या कार्यकाळातच एक 80 ते 90 वेळेस अमेंडमेंट्स आणलेले आहेत. आणि जर तुम्हाला एक रिसेंटली एक नवतेज सिंग जोहरचं जजमेंट आलं आहे, ज्यात देशाच्या सरन्यायाधीशांनी म्हणलं आहे की that with evolving society a constitution has to be change, constitution has to be transform. तर त्यात असं एक डॉक्ट्रिन आलं, एक इव्हॉल्व झालं की डॉक्ट्रिन ऑफ ट्रान्सफॉर्मेटिव्ह कॉन्स्टिट्युशनलिझम.
त्या डॉक्ट्रिन ऑफ ट्रान्सफॉर्मेशननुसार आज विथ ग्रोईंग सोसायटी आज आपण डिजिटल इंडियाकडे चाललो आहे, AIचं प्रमाण वाढत चाललं आहे, लोकांची लाईफस्टाईल वेगळी होत चालली आहे, लोक जागृत होत चालले आहेत, आपण पेपरपासून पेपरलेस होत चाललो आहे. तर with evolving society but constitution has to be also transform. त्यासाठी मग लोकांच्या गरजेनुसार संविधान बदलणे किंवा संविधानामध्ये थोडीशी अमेंडमेंट आणणे हे चुकीचं गैर नाही आहे. पूर्ण संविधान हे बदलताच येत नाहीत. आणि जे विरोधक टीका करतायत की संविधान बदललं जाईल बदललं जाईल, हातात संविधानाचं पुस्तक हातात ठेवून जे राष्ट्रीय नेता म्हणतायत की येणाऱ्या काळात संविधान बदललं जाईल, हे बघा कोणता पार्ट बदललं जाईल ते तर सांगा. की संपूर्ण संविधान बदलणं तर शक्य नाही आहे. असं नाही की संविधान बदलून तुम्ही दुसऱ्या देशाचं पूर्ण संविधान ह्या भारतात आणणार. आपलं संविधान हे वेगवेगळ्या देशाच्या संविधानावरून अवलंबून आहे. अर्धा पार्ट आफ्रिकेवरून घेतला, अर्धा पार्ट US वरून घेतला, अर्धा पार्ट UK वरून घेतला आहे. फेडरल स्ट्रक्चर कॉन्स्टिट्यूशनचं. तर ते विरोधक जे म्हणतात की संविधान बदलणार सर्व, कोणता भाग संविधानातला कोणता भाग, आज आपल्या संविधानामध्ये 395 आर्टिकल्स आहेत, त्यातला तुम्ही कोणता भाग बदलला नाही ते असक्षम आहेत सांगण्यात.
मग या परिस्थितीमध्ये आता एक 10-15 दिवसात लोकसभेची निवडणूक संपून जाईल आणि याच्यानंतर विधानसभा येतील आणि त्याच्यामध्ये तर आणखीन जास्त जातीयवाद येण्याची भीती वाटते. याला कोण मार्ग काढू शकतोय? पॉलिटिकल पार्टी मार्ग काढू शकते, जनता मार्ग कारण प्रत्येकाला आपलं आपलं पडलेलं आहे. उमेदवाराला निवडून यायचंय, मतदाताला आपला माणूस, आपला म्हणजे आपल्या जातीचा माणूस. हे म्हणजे शेवटी आता मी मारवाडी ब्राह्मण आहे, आमच्या जातीचं इकडं कुणीच नाही, मग आमचा वाली कुणीच नाही का?
नाही, तेच तुम्ही जे बोललात की मी मारवाडी ब्राह्मण आहे, हे जी विचार करण्याची मतदारांची मेंटॅलिटी झाली आहे, मग लोकांची जी मेंटॅलिटी झाली की मी अमुक जातीचा आणि मी अमुक जातीलाच मतदान करणार, हे चुकीचं आहे.
म्हणजे माझी हा करेक्ट. हा,
तुम्ही लक्षात ठेवा की उमेदवार जेव्हा तुम्ही निवडतायत की एक संविधान पुढे ठेवून निवडा की ह्या उमेदवारामुळे आपल्या मतदारसंघात काय लाभ होणार आहे किंवा त्या उमेदवारामुळे आपल्याला देशपातळीवर काय लाभ होईल. जसं म्हणून ह्यासाठी हे बघा, येणाऱ्या काळात राजकारणी आपली प्रस्थापित मांडण्यासाठी जाती, धर्म याचा आधार घेतीलच, पण ह्याच्यात जागरूकता करायची असेल तर मतदारांना जागरूक व्हावं लागेल. त्यासाठी मतदारांनी आपला उमेदवार निवडताना किमान जात पात धर्म न पुढे न ठेवता आपण आपला उमेदवार आपल्या मतदारसंघासाठी किंवा इवन आपल्या घरासाठी कसा सक्षम राहील हे लक्षात ठेवून जर मतदान केलं तर ही मला वाटतं जातीपातीचा अराजकता संपवण्यात येईल.
सगळ्यात महत्वाचं, TN Seshan यांनी आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता आणली.
त्यानुसार मला वाटतं गुन्हे दाखल होतात, पण ॲक्शन काहीच होत नाही.
नाही, आचारसंहितामध्ये असं प्रोव्हिजन आहे की तुम्हाला इलेक्शन कमिशनला अप्रोच करता येतं, पण इलेक्शन कमिशनचे पॉवर खूप लिमिटेड असल्यामुळे तेवढा इलेक्शन प्रोसेस पुरता त्यावर एवढं गुन्हे दाखल होत नाहीत. परंतु आजही आपल्या रिप्रेझेंटेशन्स ऑफ पीपल्स ॲक्टमध्ये एक प्रोव्हिजन आहे, सेक्शन 123 का 23, सब्जेक्ट टू करेक्शन, की you cannot seek vote on the basis of caste, race or religion. He provision असून देखील आज लोकप्रतिनिधी किंवा त्यांचे कार्यकर्ते हे जातीवर जे मत मागतायत हे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टच्या अगेन्स्ट पण आहे.
मग या परिस्थितीमध्ये एकंदरीत खर्च, आपण कॅश, कास्ट आणि क्राईम, एका बाजूला जातीयवाद, दुसऱ्या बाजूला पैसा, सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता, साखर कारखाने, सूतगिरण्या, वेगवेगळ्या शिक्षण संस्था आणि त्याच्या भडीमार करायचा आणि लोकाला आंधळं करायचं, ह्याला मार्ग काय, ह्याला कोण रोखू शकतंय? का ह्याचा मार्ग म्हणजे सुद्धा इलेक्शन सिस्टीम मध्ये अमेंडमेंट करणं हा होऊ शकतोय?
ह्याचा एक मार्ग आहे की एक ओम्बड्समॅन, एक एजन्सी, तर इलेक्शन कमिशननीच एक ओम्बड्समॅन एजन्सी तयार करणे गरजेचं आहे. आणि मे बी कुठला
ओम्बड्समॅन म्हणजे
ओम्बड्समॅन म्हणजे एक एजन्सी किंवा सिस्टीम की जी ह्याला थांबवू शकते. जसं ईडीची भीती आज राजकारणाला आहे किंवा CBIची भीती राजकारणाला आहे, तसंच त्यांची जर भीती एक ह्या ओम्बड्समॅन किंवा एक स्पेशल लॉ जर भारतात आणला, रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट आहे, त्यात प्रोव्हिजन आहे, पण रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट असून जरी जर लोकप्रतिनिधी किंवा राजकारणी थांबत नसेल तर एक स्ट्रिक्टर पिनल प्रोव्हिजन आणणं गरजेचं आहे की त्यामुळे हे सर्व जे जातीपातीवर जे राजकारण चालू आहे, डेव्हलपमेंटचा विषय बाजूला ठेवून फक्त आणि फक्त जातीवर मत मागणे आणि जातीवर मतदान करणे, हे जर दोन्ही बाजूकडून एक स्पेशल लॉ जर आणला गेला तर मला वाटतं की हे सगळं येणाऱ्या काळात थांबवण्यात येईल.
तोंडानं पिलेलं विष एक माणूस मरतो, पण तोंडानं बोलून कानात घातलेला विष यातनं हजारो माणसं मरतात. याला तुमचं काय म्हणजे सोल्युशन काही आहे का?
खरं आहे हे तुम्ही जे म्हणलात, खरं आहे की आमच्याकडे त्याला म्हणतात हिअरसे, जे एक बोलतो दुसऱ्याला बोलतो, जे एकाकडून ऐकतो तो दुसऱ्याला बोलतो. जर हे थांबवण्याचं असेल तर एक तर डेव्हलपमेंटवर जास्त प्रेस केलं पाहिजे आजच्या घडीला. डेव्हलपमेंट एकदम मी तर पूर्ण इलेक्शनमध्ये जे लातूरचे काही सभा ऐकल्या किंवा लातूरला किंवा इतर ग्रामीण मराठवाड्यातल्या जे काही विश्लेषण केलं, पूर्ण ठिकाणी फक्त आणि फक्त जातीवर प्रेस करण्यात आलं.
डेव्हलपमेंट इश्यू हा बाजूला ठेवला. तुम्ही एक बेंगलोरचं उदाहरण घ्या. बेंगलोरमध्ये एक IT hub आहे, तिथं कोणी जातीवर बोलत नाही किंवा जातीवर मतं मागत नाही. बेंगलोरसारख्या ठिकाणी किंवा चेन्नई, मुंबई ह्या ठिकाणी फक्त आणि फक्त डेव्हलपमेंटवर प्रेस केलं जातं. परंतु हे जे ग्रामीण भागात किंवा मागासलेल्या भागात जे लोकप्रतिनिधी वापरतायत की हा अमुक जातीचा, तो तमुक जातीचा, तुम्ही ह्या जातीला मतदान केलं तुमचा जातीला आरक्षण देण्यात येईल, तुम्ही त्या जातीला मतदान केलं तुमचं आरक्षण काढण्यात येईल, हे थांबवणं गरजेचं आहे असं मला वाटते.
युवा म्हणजे तुम्ही आशावादी आहात का की भारताच्या एक जगामध्ये महासत्ता बनत असताना हे सगळं जातीयवादी वातावरण एक कंट्रोलमध्ये येईल का आणि त्यासाठी काय करावं लागेल, याचं शेवटचं उत्तर तुम्ही द्यावं असं मला वाटतंय.
मला वाटते की प्रत्येक मतदाराने आपल्या फंडामेंटल ड्युटीज ज्या आहेत संविधानामध्ये, फंडामेंटल राईट्स आहेतच आहेत, संविधानामध्ये काही सिटीजन्सला फंडामेंटल ड्युटीज पण दिलेल्या आहेत. जर त्याचं जर एकदा वाचन केलं आणि जर मतदार जर जागरूक झाला की येणाऱ्या काळात आम्ही जातीपातीवर मतदान न करता आम्ही फक्त आणि फक्त डेव्हलपमेंट ह्या विषयावर जर मतदान केलं तर मला वाटतं हे जातीपातीचं राजकारण संपेल असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न आणखीन एक, की मताची टक्केवारी असं काही करता येऊ शकते का की जो मतदानाचा हक्क बजावणार नाही त्याला संविधानानं भारतीयत्व किंवा इथल्या फॅसिलिटी, समजा आधार कार्ड आहे, वेगवेगळ्या योजना आहेत, ह्या मिळवता येणार नाही, असं काही होऊ शकते का?
असं संविधानामध्ये तर कुठलं प्रोव्हिजन नाही, but casting a vote is a fundamental duty of a citizen. मी तेच म्हणतोय, fundamental duties is an obligatory upon citizen, not a discretionary, compulsion, mandatory.
compulsory.
तर तेच म्हणतोय की जर कोणतला लॉ आणला किंवा प्रोव्हिजन आणली की मतदान केलंच पाहिजे, maybe one of the reason की मतदान न करण्याचं प्रमाण जे घटलं आहे, लोकांना असं वाटते की विरोधी पार्टी राहिलीच नाही आहे किंवा आपल्या विरोधक नाहीच आहे, त्यामुळे एक कारण आहे की त्यामुळे मतदान घटत चाललं आहे. आणि ते जर मतदारांना जागरूक करायचं असेल, मला वाटतं युवा वर्ग हा मतदानाला सगळ्यात जास्त पुढे येतोय आणि त्यामुळे डेव्हलपमेंटवर विचार करता.
प्रतीकजी, आपण मराठवाडा नेत्याला अत्यंत अभ्यासपूर्ण आणि एका ज्वलंत विषयावर, खरं म्हणजे विधिज्ञ, राजकारणी, विचारवंत या विषयावर बोलायला घाबरतात, पण तुम्ही अत्यंत मोकळेपणानं स्पष्टपणे तुम्ही तुमचे मत व्यक्त केलात, त्याबद्दल मराठवाडा नेता यूट्यूब, फेसबुक आणि आमच्या दैनिकाच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक आभार मानतो आणि आपणाला शुभेच्छा देतो. आम्हाला पुन्हा पुन्हा म्हणावंसं वाटतं की स्टडीड लोक, बोलणारे अभ्यासपूर्ण लोक असले पाहिजेत आणि ते निर्भीड असले पाहिजेत, त्यांचा वैचारिक दृष्टिकोन क्लिअर असला पाहिजे. तो आपल्यामध्ये आम्हाला दिसतोय. मी पुनश्च एकदा आपल्या बिझी शेड्यूलमध्ये आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.
Thank you, thank you.
नमस्कार.